हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि आजच्या नवीन ब्लॉगला सुरुवात केली तर आत्ता सकाळचे सव्वा सहा वाजलेले आहे आणि मला जायचं आहे माहेरी. सगळं घरातलं आवरून घेते, नंतर मग निघायचं आहे आठ वाजता.
कारण की मला जायचं आहे लग्नाला आणि लग्न आहे बारा वाजताचं, तर आठ वाजता जर निघाली तर बरोबर मी लग्नाच्या आधी पोहोचणार आहे, म्हणूनच मग मी लवकर निघत आहे. तर स्वराजचा टिफिन करून द्यायचा आहे, कारण की तो जाणार आहे शाळेमध्ये आणि नंतर मग आम्ही हर्ष आणि मी दोघंजणं आम्ही निघणार आहोत. तर लग्नाला आई आणि बाबा तिकडेच येणार आहेत, तर त्यांच्या पण भेटी होऊन जातील. माहेर माझं हे बोरगाव मंजू आहे. मला जायचं आहे अकोल्याला, जे की बोरगावजवळच आहे बिलकुल. तर म्हणून मग सगळं बघा मी घरातलं पहिले आवरून घेते, झाडून घेते, पोछा लावून घेते, नंतर मग पूजा. मग कुठेही जायचं म्हटलं की सगळे कामं आवरूनच जावे लागतात. आणि स्वराजचा टिफिन, नंतर मग नाश्ता, सगळं हे करून मी जाणार आहे. तर सुरुवात झालेली आहे माझी कामाला. आणि घरं झाडून झाल्यानंतर मी लगेच माझी तयारी करून घेते, म्हणजे आंघोळ वगैरे करून घेते, कारण की जास्त वेळ नको व्हायला. आठ वाजता म्हणजे आठ वाजता मला निघायचं आहे, कारण की तिकडे गेल्यानंतर थोड्याशा गप्पा गोष्टी होतील आणि मग लगेच निघायचं पण आहे, कारण की स्वराजच्या मित्राचा वाढदिवस आहे परतवाड्यामध्ये, तर लगेच तिकडून पण वापस यायचं आहे.
आणि स्वराजची शाळा लागली तर सगळ्यात आधी स्वराजचा टिफिन पॅक केला, बटाट्याची भाजी आणि पोळी त्याच्यासाठी बनवून दिली मी. गजानन गणपती महाराज की जय, गजानन गणपती महाराज की जय.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दळाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ. पूजा झाल्याबरोबर लगेच मी नाश्ता बनवला. नाश्त्यामध्ये पोहे बनवले, सगळे भांडे क्लीन करून ठेवले, चहाचे पण भांडे क्लीन करून ठेवले. नंतर मग मी लगेच तयारी केली आणि निघालेली आहे, बघू शकता. तर मी घरूनच लग्नाची तयारी करून निघाली.
कारण की तिकडे गेल्यानंतर अजून तयारीला वेळ लागणार आहे, म्हणून मग मी आधीच घरूनच तयारी करून घेतली होती. आणि एक फक्त साडी जास्तीची घेतली, म्हणजे तिकडून येताना चेंज करून घेतल्या जाईल. आणि लगेच म्हणजे डायरेक्टच मला परतवाड्यामध्ये जायचं आहे, कारण की स्वराजच्या मित्राचा वाढदिवस आहे आणि स्वराज घरी आहे, तर मला पण जायचं आहे त्याच्यासोबत, म्हणून मग आम्ही लग्नातूनच डायरेक्ट कार्यक्रमामध्ये जाणार आहोत. तर बघा हर्ष आहे सोबत आणि आता आम्ही निघालो. तर आठ वाजता न निघता मी साडेआठला घरून निघालेली आहे. तर आत्ता कुठे आमचं म्हणजे सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही निघालो आणि गेल्याबरोबर लगेच नवरीचं अक्षवान सुरू होतं. तर मीच गेली आणि अक्षवान करायला सुरुवात झाली, बघू शकता. तर मी अक्षवान केलं. आणि हे बघा कोण इकडे डान्स करत आहे, तर मला ओळखून दाखवा हे कोण आहे. कोण म्हणजे काही सेलिब्रिटी नाही आहे, मुलगा आहे की मुलगी हेच फक्त ओळखायचं आहे. कारण की डान्स खूप छान केला. आणि मेन म्हणजे मी सांगते, ही आहे एक मुलगी, पण सेम मुलासारखी राहते, म्हणजे कुठेच मुलाला चुकत नाही. बघू शकता पूर्ण कपड्यांची किंवा राहण्याची किंवा तिची टॅग सगळी मुलाची आहे. तर ही मुलासारखीच राहते आणि घरी नेहमीसाठीच ही अशी राहते. तर गाण्यावर डान्स करत होती, बघू शकता. आणि मी म्हणजे मला खूप आवडला हा डान्स आणि मुलीचाही डान्स खूप छान केला तिने, मुलाचाही रोल त्या गाण्यामध्ये खूप छान केला. आणि बघू शकता हा डान्स तिने केलेला आहे.
चाळे मा प्रमाण धरुण हे चाले सतू.
आणि बघा लग्न लागल्याबरोबर लगेच आम्ही निघालो तिकडनं जेवण वगैरे करून. आणि बघा स्वराजच्या मित्राचा वाढदिवस आहे, तर सगळे मुलं स्टेजवर जमलेले आहे. आणि स्वराज आमच्याही आधी इकडे आला होता. आणि बघा हा पण कार्यक्रम खूप छान झाला, वाढदिवस पण खूप छान झाला होता. इकडे पण जेवणाचाच प्रोग्राम होता. देवाजवळ दिवा लावून घेतला आणि इकडे माठाजवळ दिवा लावला. तर खूप दिवसापासून मी हे माठाजवळ पण दिवा लावायला सुरुवात केलेली आहे. आणि फ्रेंड्स आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. बाय.